हाय युट्यूबवासी, चला जाऊ लांजाचा आठवडे बाजार करायला. सुट्टीसाठी गावी आले, लांजाचा आठवडे बाजार केला नाही असं होईल का? अजिबात नाही. संपूर्ण व्हिडिओमध्ये सोबत राहा. आज आपण पाहणार आहोत लांजाचा आठवडे बाजार.
मागून येणारी रिक्षा पकडली आणि चाललो लांजाच्या आठवडे बाजाराला. माझ्यासोबत आहे मम्मी आणि छोटा भाऊ. आणि हा आमच्या गावचा पेट्रोल पंप. अरेच्चा, गावचं सगळं सांगते पण गाव नेमकं आहे कोणतं हे सांगितलंच नाही. तर आपण आता चाललो आहोत ना लांजाच्या आठवडे बाजाराला, तो लांजा म्हणजेच माझा तालुका आणि तालुक्यालाच लागून माझं कुवेगाव. हे पहा, मुंबई गोवा महामार्गाचं काम चालू आहे, जो रोड माझ्या गावातूनच जातो. आणि हे आलं लांजाचं हायस्कूल व कॉलेज 2 in 1. माझं 12वीपर्यंतचं शिक्षण ह्याच हायस्कूल कॉलेजमध्ये झालं होतं. आणि हे आमचं बसस्थानक. याला बघून बसस्थानकाची फिलिंग येणार नाही, कारण मुळातच हे बसस्थानक नाही आहे. लांजा बसस्थानकाचं काम चालू आहे, त्यामुळे काही वेळासाठी, I mean काही दिवसांसाठी लांजा हायस्कूल समोरच केलं आहे छोटंसं बसस्थानक. आता बसस्थानकाचं काम चालू आहे, त्यामुळे मला तिथे जाता येणार नाही. पण जेव्हा ते बसस्थानक पूर्ण होईल तेव्हा तुमची Vlogger Teju तिथे व्लॉग बनवायला नक्कीच हजर असेल. चला आता लांजाला पोहोचलोच आहोत तर मूळ मुद्द्यावर येऊया. हा पहा आमचा लांजाचा आठवडे बाजार. बाजाराची झलक बघूच, पण त्याआधी इथे काय विकलं जातंय ते बघूया. काहीतरी वेगळं दिसतंय. जवळ आल्यावरती कळलं, ये तो हमारा देसी जुगाड है. माकडं पळवून लावण्यासाठी बनवलेलं यंत्र आहे हे, ज्यामधून बंदुकीसारखा आवाज येतो. चला आता बघू झलक माझ्या लांजाच्या आठवडे बाजाराची. इथे सगळंच काही मिळतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे भाजीपाला, कडधान्य, मसाल्याचे पदार्थ, कपडे, भांडी, अगदी सगळंच. भाज्या तर एकदम फ्रेश आणि आपल्याला परवडण्यासारख्या. मंगळवारी सकाळीच भाज्यांच्या गाड्या बाजारासमोर लागतात. अन्नधान्याच्या आणखी वेगवेगळ्या वस्तू, मसाल्याचे पदार्थ हे इथले आजूबाजूचे लोक लांजाच्या आठवडे बाजारातूनच खरेदी करतात. तसं पण आता मे महिना चालू आहे, पावसाळा जवळ आलाय, त्यामुळे आत्ताचा बाजार हा थोडा खासच असतो. पावसाळ्याच्या साठवणीसाठी आत्ताच लोक कांदे, बटाटे, मसाल्याचे पदार्थ या बाजारातून घेऊन ठेवतात. हे सगळं झालं भाजीपाल्याचं. पण आता आपण जाणार आहोत या आठवडे बाजाराची जान म्हणजे सुक्या मच्छीचं मार्केट. बाजार म्हटलं आणि तिथे सुकी मच्छी मिळणार नाही असं होईल का? लांजाच्या बाजारामध्ये तर केव्हाच शक्य नाही. इथे आपल्याला सुक्या मच्छीमध्ये व्हरायटीच व्हरायटी बघायला मिळते, ज्यामध्ये सुका जवळा, कोलंबी, बोंबील, लेप, बळे, शेंगटे अगदी सगळंच इथे मिळतं. आणि हे पहा, असे उत्साही लोकही आहेत आमच्या इकडे. व्हिडिओ काढते हे पाहिल्यावरच थंब दाखवायला सुरुवात. मनाला खूप छान वाटतं जेव्हा असं सपोर्टिंग रिॲक्शन कोणाचं तरी येतं. हे सुक्या मच्छीचं मार्केट इतरही दिवशी असतं, पण मंगळवारी ज्या दिवशी असतो आपला आठवडे बाजार त्या दिवशी थोडं स्पेशल असतं आणि खूप मोठ्या प्रमाणावरती भरतं. कपड्यांची पण खूप जास्त प्रमाणावरती दुकानं आपल्याला या आठवडे बाजारामध्ये बघायला मिळतात. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कपडे इथे आपल्याला मिळतात. हा सगळा पाहिला आपण लांजाचा आठवडे बाजार.
पण हा आठवडे बाजार नेमका भरतो कुठे? तर तुम्ही कोणत्याही गावातून आलात तरी आपली बस ही बस स्थानकाला येऊनच थांबते किंवा जरी रिक्षाने आलात तरी रिक्षा ही बस स्थानकासमोरच येऊन थांबते. बस स्थानकाला लागूनच रस्त्याच्या दोन्ही बाजूला हा बाजार भरला जातो. बस स्थानकाला उतरलो की तीच आपल्या बाजाराची सुरुवात आहे समजायची आणि चालायला लागायचं. हा आठवडे बाजार दर मंगळवारी भरवला जातो. तर मग तुम्हाला कशी वाटली आमच्या आठवडे बाजाराची झलक किंवा कोण कोण या बाजारातून येऊन गेलंय, उनका एक कमेंट तो बनता है. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी फक्त एवढंच. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.